तासगाव तालुक्याचे राजकारण आतापर्यंत दोन व्यक्तींच्या भोवती फिरत राहिले. विकास किती झाला माहीत नाही, मंत्री चंद्रकांत पाटील यांची माजी खासदार संजय काका पाटील आणि रोहित पाटील यांच्यावर टीका. तासगावात भाजपाच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटन प्रसंगी चंद्रकांत पाटील यांची टीका. तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघात भाजपला आतापर्यंत कधीही भरभरून यश मिळालेलं नाही. तासगाव तालुक्यातील राजकारणात तर नवरा बायको एका पक्षात, नवरा एका पक्षात, पोरगा वेगळ्याच पक्षात असतो. तासगाव तालुक्याचे राजकारण आतापर्यंत दोन व्यक्तींच्या पक्षाभोवती फिरत राहिले. यामधून तासगाव तालुक्याचा किती विकास झाला याबद्दल माहिती नाही, मी काही बोलणार नाही, पण तालुक्यातील काही लोकांचं मला पुन्हा पक्षात घेणार आहेत की नाही, मला जिल्हा परिषदेचे उमेदवार भेटणार आहेत की नाही, अशी गणिते सुरू आहेत, असं म्हणत मंत्री चंद्रकांत पाटील यांनी भाजपाचे माजी खासदार संजय काका पाटील यांच्यावर अप्रत्यक्षपणे टीका केली आहे. तासगाव शहरामध्ये भाजपाच्या कार्यालयाचे उद्घाटन आणि कार्यकर्ता मेळाव्यात चंद्रकांत पाटील बोलत होते.
विदेशातून निघाले की भारतात आले की सरळ लोकसभेत जातात, विश्रांती नाही आणि काय नाही. कशासाठी चाललंय हे? आणि तुमचं काय चाललंय की मला जिल्हा परिषद तिकीट मिळणार आहे की नाही, मला पंचायत तिकीट मिळणार आहे, मला पुन्हा पक्षात घेणार आहे की नाही, म्हणजे याच्यावरच सगळं तुमचं गणित चाललेलं आहे. त्याला मला वाटतं की थोडी झोप लागली तुम्हाला, पण बरोबर योग्य वेळेला हसला. मी काय कोणाचं नाव घेतो, मी खूप झोपेती सावध असणारा राजकारणी आहे, त्यामुळे माझ्यावर केसेस बिसेस काही होत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की येणाऱ्या नगरपालिका पंचायत समित्या निवडणूक, मी 14 ते 19 8-8 खात्याचा मंत्री होतो. त्यावेळेला तासगाव नगरपालिकेत माझ्यावर काम करणाऱ्या बाबतीत घराघरात गेलो, घराघरात गेलो, नाही यश जास्त मिळालं मला. अगदी प्रत्येक गल्ल्या गल्ल्यात मी फिरलो. यावेळेला पण फिरलो, चांगला उमेदवार काढा, मी यावेळेला पण फिरलो. आणि कधीतरी संकल्प करूया किंवा भारतीय जनता पार्टी विजयी करायचे. त्यामुळे तासगाव हा विधानसभा मतदार, तासगाव कवठे महांकाळ हा नेहमीच असा राहिला की ज्याच्यामध्ये भरभरून यश कधी भारतीय जनता पार्टीला मिळालं नाही. कारणही असतात त्या त्या तालुक्याची. तर त्यांनी त्याचं वर्णन केलं की ह्या तालुक्याचं राजकारण हे दोन माणसांच्या भोवती फिरत राहील. दोन माणसं कोण? हे तासगाव आमच्या कागलसारखं आहे, प्रत्येक घराला राजकारण नीट माहिती. कागलात आमच्या असं असतं की घरामध्ये बायको एका वेगळ्या पक्षाची असते, नवरा एका वेगळ्या पक्षाचा असतो, मुलं आणखी तिसऱ्या पक्षाची असतात आणि 100% मतदान होतं, 81%, 82%. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मतदान असणारं कागल, तसं तुमचं तासगाव आहे. त्यामुळे कोण दोन माणसांच्या भोवती तालुक्याचं राजकारण फिरत राहिलं, विकास झाला की नाही झाला, असं मी काही नावं घेऊन सांगण्याची आवश्यकता नाही.
आपला प्रयत्न नेहमी असा राहिला की राजकारण हे पक्षाच्या भोवती फिरलं पाहिजे, राजकारण हे विचाराच्या भोवती फिरलं पाहिजे, राजकारण हे चिन्हाच्या भोवती फिरलं पाहिजे, राजकारण हे सामान्य माणसाच्या हिताभोवती फिरलं पाहिजे. जे राजकारण पूर्वी जनसंघ, मग काही काळ जनता पार्टी आणि मग 80 पासून भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टी नाव धारण केलं आपण, याला सुद्धा आता 45 वर्ष झाली. सातत्याने आपण काय प्रयत्न केला की सामान्य माणसाचा पक्ष.
Bureau report, SBN Marathi, Tasgaon.